सांगा बाबा, हे कुठलं गाव आहे सांगा.
tikona.
हा, हे tikona वस्ती आहे ना?
tikona.
हां हां हां.
आणि तिकोण्यामधून ते कमानीपासून आलं की पुढं गडाच्या पायथ्याशी. गडाच्या पायथ्याशी आले की सरळ वर गडावर जाण्यासाठी रस्ता आहे.
बर बर. काय दरड कोसळली ते सांगत होते काय?
दरड कोसळली होती 1292ला.
92ला.
92ला दरड कोसळली, आमच्या घरामध्ये गाळ गेला. माझी गिरणी गाडली. आणि मग आम्हाला 93ला 92ला उठून तिकडं गावगाव ठेवलं. आणि 93ला आम्हाला जागा मिळाली.
हां हां.
मी स्वतःच ती कमवून दिली.
बर बर बर. स्थलांतर झालं होतं का तुमचं?
त्यावेळेला नवले आमदार होता, खासदार होता.
बर बर.
नवलेनी एक सगळं काम केलेलं आहे.
बर बर बर.
आणि मग नंतर हा रस्ता, पूर्वी हा डोंगर चालू नव्हता, पड झाली होती.
हां हां हां.
तर आता संस्थेने चांगला सुधारला आहे, डोंगराला चांगली महिमा आली. लोक 4 रुपये धंदा करतात, लिंबू पाणी, ताक, कुडं हॉटेल.
हां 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 हां.
आणि ह्या डोंगरामध्ये चांगलं महत्त्व आहे.
बर बर.
तळी आहेत, गुहे आहेत, हनुमंताचं मंदिर आहे, शंकराचं आहे, देवीचं मंदिर आहे.
देवीचं पण आहे ना? तळजाई.
आतमध्ये कपरा हा लट्टा हे गुहे आहेत.
बर बर.
पाहण्यासारखा डोंगर आहे खूप. रविवारी
तुम्ही आता इकडे का म्हशी वळायला आले का?
हा?
म्हशी चरायला वगैरे आणले का? प्राणी प्राणी बकऱ्या म्हशी काही चरायला आणले का?
हो, गाया, म्हशी, बकऱ्या, अजून जंगलची डुकरं, भेकरं, लांढरं.
हां हां. अच्छा. आहेत का इकडं?
हो, भरपूर.
जंगली जंगली प्राणी आहेत का? वाघ, हा बिबट्या?
हो, सगळे प्राणी, वाघ नाही, बिबट्या नाही.
बर बर बर.
हे सगळे ससे, भेकरं, लांढरं, रानकोंबड्या, हे सगळे काय ते या जंगलामध्ये भरपूर आहे.
हां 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 हां. रान कोंबड्या. अच्छा.